आता रात्री आता आम्ही चाललो जत्रन, पण जत्रन जायच्या अगोदर आता कुणालीला सोनार शोधायला चालल्या. जरा तिचा कानात स्क्रू गेले. आता बघू, पण डेंजर दुखते त्याचा. मग आता आम्ही सोनाराचे चालले आणि आता वाजल्यात 11 रात्रीचे. आवरी जाणार सोनार बघायला. जत्रा आमची.
लोकांचा काय ना आमचा काय?
जाम भरले. जम्पिंग मध्ये जाऊ चला.
चला लवकर.
आई बघा, गेला नाही तर. चाललो जम्पिंग मध्ये. आई पैसे भरणार आहे ना, आई पण बसणार आहे. सोनाराची दुकानं बंद आहेत. जा मग. जा, मी येता. घेते ग. आईने गजरा घेतला, सकाळी पण लावले, आता पण लावले, घेतलं. काय आगो? एली आहे का एली? आई वहिनी काय? तर इथं आता दादा दिसले, दादा काय घेतले?
काही घेतला नाही अद्याप.
काहीच घेतला नाही.
येईल थांब ना.
काहीच नाही रे पोराला, काहीच घेतला नाही. कसा करायचा? पप्पानी काहीच घेतला नाही. इकडं बघ, पहिली बोनी बघ आमची, ही बघ.
मधली मी तिकीट कर द्या ना त्या बोरिंग.
बोरिंग जायचा. आई सकाळचाच गजरे ग.
बाबा, ती बघ, काय करते बघ.
जाना है देखना, पहला खेल चालू होना है।
पाण्यावरची गँग.
चला भाई,
आता गाईज, आता आम्ही होडीत चाललो. ना दीदी सगळे पैसे भरणार आहे. आम्ही पण येऊ बागीला. दीदीला पहिलाच घाम फुटले, बाबा बोलते. येते ना आता समजेल तू कंजूस आहे का नाही. मग जय बीजी आम्ही. ओय, जाऊ का दादा का? कौरव कंजूस आहे बहिणी. हा.
हा, आता आवाज येणार नाही. बारीक पोरा जा आता. ही भरणार. कोणाला तिकीट भर पैसे. माझं भर. आमचा आम्ही पैशांचं तिकीट घेतलं. एक नंबरचा कंजूस माणूस आहे. एक नंबरचा. आता जर राखीनच मी.
चला भाई, डेंजर कमाल, कार्तिक
Full public guys, full public.
चला।
गाईज, आता आम्ही चाललो होडीत.
चलती हुई गाड़ी को
आता तिकीट घेतले आणि प्रणाली सांगते उलटी येते मला. 100% ओकणार आहे लावण्याच्या पर्स मध्ये.
कार्यक्रम चालू सुरू होणार आहे.
आता आम्ही चाललो, यांचं झाल्यावर आता आमचा राहू. गाईज, होडी बघून प्रणालीला धक धक हो गया मन में, धक धक.
यार, मेरे को तो ऐसा धक धक हो रहा है।
मेरे को भी।
तर गाईज, आता आम्ही जस्ट होडीत बसलो आणि आता पहिला तर पोट्यान गोला आले. हिचा पण, ही पण ओकणार आहे.
बच्चा हा मोबाईल.
गाईज, आता आम्ही बसलो. थांब, स्टँड मला बंद होल. अरे गाईज, प्रणालीला उलटी येणार आहे म्हणून लावण्या पाठी पाठी. गाईज, आता जस्ट चालू झाले.
आईचा नाही आली गाईज, आम्ही चाललोय आणि आम्हाला जाम हाऊस होती होळी. बाबा गाईज संपली, थोडी संपली. चार चार वेळा आई उलट्या केल्या बनाली जाम. आता गाईज आता उतरलो. चल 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 चल. आमच्या जास्त आईचा ना घाम फुटलेला खालती. आता पोटान गोला आले.
ओय, कसा वाटला ग? बरं वाटला.
मम्मी, खरं खरं सांग, आमच्या जास्त तुम्हाला घाम फुटलेला ना?
हा, ये, ये बघ. हा? हे बघ, कसा वाटला तुला? चक्कर आली.
त्याने आता केलं माहिती काय बायची?
चालेल. ए, कसा तुम्ही कसं केलं बाबू, कसं वाटला तुला?
गुदगुली झाली, पोटात गुदगुली झाली. बाबा या कंच्यावर बसलेला. काय गोला आता तुझ्या गुदगुल्या आल्या. काय झालं?
हा? आम्ही नको का बसू बाबा आता.
बसले तर दोनदा बसल्या.
तू दोनदा बसला.
मग तरी पोटात गुदगुल्या कशा होता रे? लस्सी.
चला भाई, 50 रुपए का टिकट है मौत के कुएं का, 50 रुपए टिकट है.
आई आता लस्सी.
हाँ, दोन गाड़ी डबल गाड़ी चल रहा मौत के कुएं में.
गाईज आता आम्ही
चला भाई, दिल और दिमाग को हिला देने वाला खेले और दिल दिमाग को धड़का देने वाला प्रोग्राम, सच्चे खेल और सच्चे आपले यात्रा जत्रा
गाईज आता ब्रेक डान्स मध्ये चाललो.
लावण्या बघ.
गाव शहर सिटी मध्ये बिलकुल कलाकारों के. चला भाई, वन टिकट वन मौत के कुएं का.
काय तिथं परत बघा ती ना. दिसतान का? हा, या या. या. ए बाबा, उभी कलर. माझं डोका फिरते. ए ताई, कसला डेंजर.
काहीच पाणी आलं आणि आता सगळी पलापल.
काही जत्रा उराची.
गाईज, यांची वाट. बाबा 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 बाबा. गाईज, पब्लिक पळाली. जाम पाणी आले आणि आताच आम्ही ब्रेक डान्स मधून आलो. नशीब पैसे होत वाचलं. यो मौत का कुवा काय दिलं? मिकी माऊस आहे मावाला पाण्यात.
मिकी माऊस पळाला घरी.
पोरी पण पाण्यात भरली नाही इथं सगळी पब्लिक झाडाखाली थांबले.
फोन जाय कचरे में.
अंगणवाडीची शाळा भरले बघू शकता, पण आमच्या अंगणवाडी सगळी मोठीच माणसं. कशा आल्या?
आता खाटावल्या आल्यासारख्याला जत्रा पण साईडला.
हा.
आम्ही निघतो आणि तसा डबल पाणी येत चालली आली. निघतो तसा बोले तर पब्लिक.
आता पब्लिक सगळी भिजली.
पब्लिक काय बासाकली. नाही बाबा बाबा, भिजला नाही, भिजले. ब्रेक डान्स, ब्रेक डान्स, मज्जा आली का? रेनकोट घालू देवाचा ना ब्रेक डान्स मध्ये.
सांग, आम्ही आणला नाही रेनकोट. मग चल घरी. योगिताला कुर्त्या तर भेटले बरं. बबली, इकडे बाय, आईस्क्रीम खावेल सगळे.
बाबा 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 बाबा, कधी टाकली?
सगळ्यांना आईस्क्रीम खावेल. किती रुपयाला? किती रुपयाला?
10 रुपया, 10 रुपया. ये व्लॉग में देखी ना.
अच्छी क्वालिटी है ना? अच्छी क्वालिटी है ना?
क्वालिटी है, लेकिन तू तो इधर आके बोलना.
नहीं, दिखाओ तो चाहिए मुझे. कौन सा कौन सा फ्लेवर है?
तू व्लॉग में मत डाला, पहले बोलता है.
हाँ, अभी डालेगा, कल देखना यूट्यूब पर, डीजे उमेश करके नाम. मला छत्री आणले.
नको.
अरे दे आऊशी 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 जरा. हा, कामाची भेटतात आम्हाला छत्री बित्री डायरेक्ट जेवण येतात. काही आमची जत्रा, जत्रा ती चिखलान.
चिखलांना आपलं
चपला बी सरकतान. आता सगळी दुकानं नागरीच भेटतील लोका बाई गेलं. आवरे पाण्यात पण आमच्या मम्मीला लस्सी पिवायची जाम इच्छा झालेले, जत्रूंची लस्सी.
मम्मीची इच्छा पुरी झालेली आहे.
आणि आम्ही कधीपासून करतो, पब्लिक गेली कुठं? तर सगळी पब्लिक या मंडपाच्या खाली. पॅन्ट बिन का पिकली माझी बोल. जाम पब्लिक आहे. हो, रिंगा भरलेली ती तीच बरं. आता मी निघते. बघा पाण्यात. आणि आजची तारीख आहे 16 मे आणि एवढ्या लवकर पाणी आलं आणि आमच्या सगळा चिखल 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 झाले पुरा. बाबा, काही खरा नाही आज आमचा. मी तर पुरी भिजल्या ना, मम्मी तर तरी पण नक्की ना जीव आटोपले.
काही आमचा अर्धा मोबाईल भिजलेला आहे. आता येईल कशी मम्मी? गाईज, आमची जत्रेची पुरी वाट लागली आज. आणि आता वाजल्यात 12.
आणि काहीच नाही ना, झाडा बिडा सगळी ढुकून टाकलेली.
ते अजून फुलतील, डुप्लिकेट असेल.
नाही ना, मग चांगली निघतील.
बा जत्रा जत्रा.
पहिले केसांना लावायचा. पहिली जत्रा वलची अशी टाकायची नाही का?
पण आवरा काही तरी
तर का?
मंगळसूत्र लोकांचा आता पुरी पब्लिक घेऊन. आणि जत्रा आमची गाई संपली पूर. चला चला.
हे टोपली कुठून घेतली तुम्ही?
जावा जा ग.
कुठे? समोरच होता वा.
बाबा बाबा. आता टाकीन टाकीन. पोचलो घरात आता.
बाबा, हे कसं पैसाच पैसा येईल.
हे कपडे धावायला लागली इथं. इकडं होली आली, होली, जत्रेची होली
अच्छा.
ना. तर गाईज, आता वाजल्यात किती वाजले?
बरंच वाजले, 12:15, 12:15 वाजले
12:15 वाजले. तरी लवकरच झाली आमची जत्रा, कारण भरपूरच पाणी पडला, तुम्ही बघितलं असेल. आणि आता आम्ही घरी पोचलो आणि इथं आता फॅन जवळ बसलो प्रणालीचांच्या इथं.
आणि किती वाजले?
आता 12:30 वाजलं. दादा नवघरच्या जत्रेच्या पणाला तरी काही कुणूचा कानांचा काही होतच नाही.
आता कुणूचा निघला.
निघला.
थांब थांब, तिने बरोबर हे आणले, तिने आणले तरी बाहेर.
हिच्या कानात स्क्रू गेले गाईज.
नाही तर ढकललं मागे पुरुषा कसा.
मग मी तसंच ढकलत होतो डायरेक्ट असा
हा ना, डायरेक्ट ढकल ना.
समजणार.
डायरेक्ट निघल मागे लोट जोरान.
खेचायला लागल.
एकदाच कोण दुखल थोडासा.
मग तय नाही, तय नाही, पुढं ढकल पुढं.
मागे लोट, मागे लोट. हा, थांब थांब, हे बघ आया, थांब.
गेला.
थांब थांब, इकडे दे. हात लावून दोन्ही.
आता आम्ही इथं बसलो सगळी गॅलरी.
तू तो गोला कंची साईडला आणि त्या बघ भोकाच्या साईडला आण तो असते असते.
फेक काय सोन्याचा कानांचा.
हा, तो जे दिसतो जे.
आणखी गवसाला असेल, आणखी गवसाला असेल.
थोडासा चिमटीशी असा खेचतो बाहेर, बाहेर चिमटीच्या खेच.
मम्मी आत्याच त्या
आणखी आता एक ते
थांब
फेक
कार
थांब थांब
करते कानांचा.
ना बोलते फेक.
थांब थांब आता.
एक एक आपल्या घरांना.
चला.
सोनार बोलते माझा कान कापील. सोनार कसा कान कापील?
बाबूचं कान तो मग त्याला लावील तो.
कोण तुला कोणी सांगला सोनार कान कापील? आ?
थांब जरा.
आणि हा ब्लॉग आम्ही इथेच एंड करतो. ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
लाईक करा, शेअर करा.
Bye bye.